चिमणगाव येथील जरंडेश्वर शुगर मिल्स लिमिटेड या खाजगी साखर कारखान्याकडून वरचेवर तिळगंगा नदीमध्ये मळीयुक्त आणि रासायनिक पाणी सोडले जात असून त्याद्वारे ग्रामस्थांच्या आरोग्यास धोका पोहोचत आहे. प्रशासनाने या बाबीकडे तत्काळ लक्ष देऊन कारवाई करावी, अन्यथा तिळगंगा नदीकाठी असलेल्या शेतकऱ्यांच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयातील दालनासमोर अर्धनग्नावस्थेत आंदोलन छेडले जाईल, असा इशारा कुमठे येथील लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांनी दिला आहे. बुधवारी दुपारी साडेचार वाजता कोरेगाव येथे पत्रकार परिषद घेऊन सरपंच चव्हाण यांनी कारखान्याच्या विषयी केलेल्या तक्रारीबद्दल सविस्तर माहिती दिली. जरंडेश्वर शुगर मिल्सच्या विरोधात कुमठे ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली असून ग्रामसभेने कारखान्याच्या विषयक निर्णय घेण्याची सर्वाधिकार प्रदान केल्यानंतर सरपंच संतोष चव्हाण यांनी निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक तुषार दोशी, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी अमोल सातपुते, कोरेगावचे प्रांताधिकारी अभिजित नाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम, पंचायत समितीच्या प्रशासक तथा गटविकास अधिकारी लालासाहेब गावडे आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आसिफ जमादार यांची भेट घेऊन निवेदन सादर केले आणि सविस्तर वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.